शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली 1096 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7650 रुपये, सर्वात दर भेटले 7450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेड जात आहे लोकल, आवक आलेली 829 क्विंटलची, किमान दर भेटले 7400 रुपये, कमाल दर भेटले 7670 रुपये, सर्वात दर भेटले 7530 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भिवापूर जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 560 क्विंटलची, किमान दर भेटले 7430 रुपये, कमाल दर भेटले 7750 रुपये, सर्वात दर भेटले 7590 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा शेवगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 220 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7650 रुपये, सर्वात दर भेटले 7550 रुपये. पुढची बाजार समिती अमरावती, आवक आलेली 80 क्विंटलची, किमान दर भेटले 7300 रुपये, कमाल दर भेटले 7550 रुपये, सर्वात दर भेटले 7425 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 3200 क्विंटलची, किमान दर भेटले 7350 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये, सर्वात दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली 134 क्विंटलची, किमान दर भेटले 7873 रुपये, कमाल दर भेटले 7969 रुपये, सर्वात दर भेटले 7929 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती हिंगणा जात आहे 1 8400 मध्यम स्टेपल, आवक आलेली 1028 क्विंटलची, किमान दर भेटले 7825 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये, सर्वात दर भेटले 7930 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 3862 क्विंटलची, किमान दर भेटले 7775 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये, सर्वात दर भेटले 7849 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना जात आहे हायब्रिड, आवक आलेली 1028 क्विंटलची, किमान दर भेटले 7730 रुपये, कमाल दर भेटले 8002 रुपये, सर्वात दर भेटले 7850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी जात आहे LR मध्यम स्टेपल, आवक आलेली 2500 क्विंटलची, किमान दर भेटले 7500 रुपये, कमाल दर भेटले 7700 रुपये, सर्वात दर भेटले 7650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली 1054 क्विंटलची, किमान दर भेटले 8010 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये, सर्वात दर भेटले 8010 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.